खाऊ आहे खाऊ. पाणीपुरी बनवायची.
हा कर एकच. आयुष, ती काय आहे?
पाणीपुरी.
पाणीपुरी नाही, आईस्क्रीम आहे.
कुठं
मम्मा ते काय आहे?
नाही, असं करते, हे पिशवी मागं ठेवते.
मम्मा ते काय आहे?
आ? पुरी.
एक पेटी
आपल्या आपण घेऊ, आपलं पाहिजे काय नाही.
तुझं वजन कमी झालं.
हा, आता आलं परत असं.
अरे पप्पाची का चालायला लागला?
ए ते तू तू काय करू, ही काय कसं पुढे दिली?
आता
खाऊ.
भाऊ, पाणीपुरी आवडत नाही तुम्हाला?
नाही.
होय गं. नीट खाऊ.
अहो, नीटच फोडलंय की. हे कोणी फोडलंय असं?
ठीक आहे.
होय.
मी नाही, मी आलो वरनं पडलं, मग आणलं पडून. पप्पा.
मतदान करून आली बाई.
ठीक आहे.
आम्ही रिस्पॉन्सिबल पर्सन. काय मतदान नाही, काय नाही.
ते टाका मला.
होय?
पप्पा, मला ते टाका की.
बरं.
चालेल.
हाय का नाही रे?
जरा कॅमेरामॅनला आधी खा. दादा गळते गळते खाली. त्याला दात कापली होतं तर दात तिकडं खायला लागले.
मला ते आवडत नाही.
हो.
ओय पप्पा, पप्पा, मला ते ते आवडत नाही.
काय?
ते आवडत
पाणी ना?
पाणी.
शेव आहे,
पिल्लो.
नाही.
हा, एकदम सगळ्यात बी नको, थोडं थोड्यात भरू सादळाला बुंदीनं.
पाणी असतं. पप्पा, द्या की मला पण.
हा.
माझं तोंड.
मी दिसायला पाहिजे. अहो, मी तिकडे जाऊ नाही, दिसत नाही व्यवस्थित, चांगलं दिसत होतं बरोबर. ते बोलू.
पप्पा, पलीकडे बघू का?
तू कुठं काय?
छान आहे ना? हो. छान.
Thank you बोल पप्पाला, पप्पाने आणले.
अजून जेवण. अय पप्पा.
मोठ्यांना.
हा म्हणा.
पप्पाला काय गेलं नाही.
पप्पा, पप्पा, सांगू जाते.
हा?
मला वाटलं ऐकलं सांगितलं गेल्यापासून पोरीने सुद्धा घातलं नाही तुझं. किती दिवस विचारणार मम्मा
होय का? मम्मा कुठं आहे तुला म्हणली नाही. होय दादा, आठवण आली नाही का तुला माझी?
बर.
कुठं होती तू?
मी सांगोला गेलती.
आता विचारते.
का?
तुला काय माझी आठवण येत नाही म्हण.
ये आठवण नाही काय तर.
घेऊया, खायला चालू करूया काय?
पाणी होतं सुटायचं चालू करतो.
शेव घालू का सगळ्यात?
पाणी टाकायचं, मग शेव टाकायचं वरून.
पण आता
असं जर ना गळत वर.
म्हणून थोडी स्पेस ठेवली मी भैया इथंच तोडा
ती डाव हा.
कशी भरली मजा येते.
ए पिल्लू, जा की काकांना एकदा हाक मारून येजा. सगळे बसलेत म्हणा, पटकन या.
बरोबर.
आपल्या आपल्या पहिला घे पहिल्या तोडा
हा, तसं करूया. मी तेच म्हणलं, पळी पळी वाट बघत बसायला लागायची.
वाट बघत बसले ते वाटणार नाही तसंच बसायचं, बाकी सगळी खाऊन मोकळे व्हायचे.
होय होय. आत्ती या की इकडं आहो.
हा.
कसं
किती आहेत आपण? पहिला घ्यायचा आपण लाईन लावून किती आहेत आपण?
पहिलाच पाणी ना आपल्या ओतून घ्यायला येतं.
एक दोन तीन चार.
ते डोकं चांगलं चालवलं.
नांदेडचं त्या चांगल्या ठिकाणी पाणी करतो.
काय वर कुठे उठते?
ए, सगळे खायला लागले ती ना.
या की म्हणून
या म्हणा, नाही तर मिळत नाही मग.
कोण चालू आहे वर?
प- पहिली दोस्त होती सगळी.
आपले चारच बरं भैया, आपण चौघ.
हा,
वर दे वर.
पिल्लूला तेवढ्या एका प्लेट मध्ये घालून. पिल्लू, तुला प्लेट घे तिथली.
आती.
आज सांगलं रे
आरो,
घेतली प्लेट दिली
प्लेट घे तुला तेवढी. तर काय आपल्याला खायला यायचं नाही ना.
हा, घेतले. हा, काकाला.
काकाला द्यायला तू तुझा काका वगैरे
काका.
थांब थांब.
मी पण म्हणते.
हा, मला चालले पण तुम्हाला.
तेव्हा
जरा आणखी आ इकडून त्या पिल्लूनी काम झालं बघ माझं.
बाबा.
इकडून आ करायचं.
जाते ना, घेऊन जा.
हा.
काढू नको फक्त.
ए दिला असता एक चांगला.
हम्म.
थांब, काढू नको.
त्यांच्या ह्याच्यात दिसायचं सुद्धा नाही म्हणजे.
जा.
Welcome back to my channel. तुम्हाला तर माहीत होतं वोटिंगसाठी मी गेले होते सांगोलला आणि घरी येताना मग पाणीपुरी घेऊन आले पार्सल, कारण सगळेजण नेहमी तिथं गेल्यावरती सगळे मिळून खातो, पण सगळे आज काय असं झालं की मी हे आणि मामा आम्ही तिघंच होतो ना सोबत, मग कोणीच नव्हतं बाकीचं, त्याच्यामुळे घरी येताना आम्ही पाणीपुरी घेऊन आलो. स्पेशली रोहिणीची डिमांड होती, म्हटली पुण्याला जायच्या अगोदर इथले एकदा पाणीपुरी खाऊन जाऊया. <laughs> त्याच्यामुळे मग काय घेऊन आलो, भरपूर अशी आणली होती. दीपकदाजींसाठी वाट बघत बसलो होतो, दीपकदाजींचा कॉल चालू होता, त्याच्यामुळे आरव त्यांना पाणीपुरी घेऊन वरतीच गेला द्यायला आणि इथं आम्ही सगळ्यांनी बसून खाल्ली. मामा तर काय कधी त्यांना आवडत नाही पाणीपुरी, त्याच्यामुळे ते कधी खात नाहीत. आणि भाऊंना विचारलं तर भाऊ पण नको म्हणले. आत्तींनाही सुरुवातीला आवडायची नाही, पण आता आमच्यासोबत खाऊन खाऊन सवय झाली त्यांना. <laughs> एवढी भरपूर प्रमाणात घेतली होती, आणली होती, तरी असं वाटायचं की आणखी थोडी ह पाहिजे होती. आणि सांगोलला जेव्हा पण आम्ही पाणीपुरी खाल्ली त्यावेळेस वैभव आणि सृष्टीवहिनी असायच्या सोबत, ह्यावेळेस काय नाही, पार्सल आणायचं असल्यामुळं काय मग त्यांनाही काय आम्ही बोललो नाही, काय नाही, घेऊन आलो सगळेच. मग काय <laughs> एन्जॉय करू म्हटलं घरी, फॅमिलीसोबत पण खायची जरा मजा वेगळीच असते ना. आणि असं वाटायचं ए- एकमेकांना भरून देत होतं, पण म्हटलं पाणीपुरी बनवण्याच्या नादात जो बनवणारा असतो त्याला कधी खायला भेटतच नाही. <laughs> त्याच्यामुळे काय नाही म्हटलं, जास्त बनवायची आणि खायची. अगोदर सगळं भरून घेतलं, परत फक्त पाणी टाकून घेतलं. पण काय रोहिणीचं जुगाड होतं बघा, म्हटली चला एक एक पळी पळीनं प्रत्येकाची वाट बघत बसण्यापेक्षा प्रत्येकाला छोटे छोटे ग्लास घेतले आणि त्यात पाणी ओतलं. म्हणलं आपल्या आपल्या पाणीपुरी पुरीमध्ये ओतून आपल्याला खाता येईल म्हणून. <laughs> आणि इथं बघा पाणीपुरी आमची संपली. तर लास्टला खाली बुंदी वगैरे थोडीशी राहिली होती, तर तेही आम्ही मग त्याच्यामध्ये पण आपलं तिखट गोड पाणी मिक्स केलं आणि तीही आपली चमच्याने खाल्ली. <laughs> मस्त वाटले पण बरं का सगळ्यांसोबत खायला. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं का नाही? चला मग खाऊन या पटकन जाऊन पाणीपुरी. <laughs> आता आमची तर संपली ना. <laughs> आणि इथं मामा आता आलेले आहेत. कॅमेरा मी एका ठिकाणी सेट केला होता, त्याच्यामुळे मामा काय अर्ध्यातून वर शूटच झाले नाहीत. <laughs> म्हटलं आता उठूनही करता येईना, कारण हात सगळे पाणीपुरीनं असं थोडंसं चिपचिप झालं होतं ना, चिकट चिकट झालं होतं, त्याच्यामुळे मग काय बसलो तसंच.
जाऊ दे की जाऊ.
<laughs>
धन्यवाद. बसाय खाली. हा तर टायर गार वाटलं होतं. टाका गेल्यानंतर कळलं तुम्हाला. किती वेळ असेल बघायला.
पाणीपुरी खाल्ल्यामुळे असं तोंडात थोडंसं नाही का ते स्किनवरचे आपले निघाल्यासारखे होते बघा, दाताचे तिथं टाळ्याला नाही का आपल्या, तसं झालं होतं. पण थंड अशी कुल्फी घेतली खायला आणि काय मस्त वाटलं सांगू तुम्हाला. <laughs> रोज काय भाजी चपाती घरचं बनवून असतंच ना, असंच कधीतरी एखादा दिवस सगळ्यांसोबत काही असं मग खायला छान वाटतं सगळ्यांसोबत. पण इथं आता दीपकदाजी आले नाही, त्याच्यामुळं आम्ही त्यांचीच वाट बघत होतो. पण परत खूप वेळानंतर आले, जेव्हा आमची पाणीपुरी खाऊन झाली होती. <laughs> कुल्फी आता खायची चालू. <laughs> आता तुम्हाला दाखवते बघा, हे बघा आले तर आता इकडं ह्यांचा आणि दीपकदाजींचं त्यांचं त्यांचं फोनमध्ये मार्केटच्या गप्पा चालू आहेत. चला मग काय आता खाऊन घेतली पाणीपुरी मस्त अशी, कुल्फीसुद्धा खाल्ली. या खायला तुम्ही पण. <laughs> आम्ही तर भरपूर एन्जॉय केलं आणि तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय केला असेल असं मला वाटतंय, गृहीत धरते मी. <laughs> तर चला मग कसा वाटला ब्लॉग आजचा आपला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. <laughs>